भ्रमंती टूर प्रस्तुत अष्टविनायक यात्रा 25, 26 आणि 27 जुलै 2025 रोजी श्री गणेशाचे आठही पवित्र मंदिराचे दर्शन एकाच यात्रेत, अत्यंत सुयोग दरात, आरामदायक बस प्रवास, निवास व स्वच्छ जेवणाची व्यवस्था, भक्तिभावाने भरलेले 3 दिवसांची अविस्मरणीय यात्रा. आपल्या कुटुंबासह अवश्य सहभागी व्हा. आजच आपली सीट नोंदवा, जागा मर्यादित आहे. संपर्क माधुरी गंगथडे, मोबाईल नंबर 9765291900. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मोक्षधाम दिग्रस येथे सेवा देणारे रमेश खंडारे यांना मदतीचे आवाहन. आम्ही दिग्रसकर संघटनेने केले आवाहन. काही काळ दिग्रस मोक्षधाम येथे सेवा देणारे रमेश खंडारे यांचा एक पाय गँग्रीन झाल्यामुळे पूर्वीच कापण्यात आला, परंतु त्यांच्या दुसऱ्या पायाला सुद्धा गँग्रीन झाल्याने त्यांना प्राथमिक वैद्यकीय उपचाराकरिता आर्थिक मदतीची गरज असल्याने आम्ही दिग्रसकर संघटनेतर्फे सर्वांना विनंती करण्यात येते की आपणास जर मदत करण्याची इच्छा असेल तर पत्रकार अफजल खान, मोबाईल क्रमांक 9881818171 व अजिंक्य म्हात्रे, मोबाईल क्रमांक 8308651398 या फोनपेवर मदत करण्याची विनंती आम्ही दिग्रसकर संघटनेने केली आहे.